हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पाडवो झालो दुसरो दिवस हा, वातावरण अजून ढगाळचा, पाऊस पडण्याचो इशारो दिल्यानी या 2 दिवसात. एक दिवस तर झालो, आज दुसरो दिवस हा. तुम्ही बघितलात तर माझ्या मागे असं सूर्य ढगाच्या मागून डोकावता, पण त्याचा काही ऊन तेवढा पडत नाही. तर मी लय काजीत आज, काजीत म्हणजे आंब्याच्याच बागेत काम चालू हा, पण घराकडे येईल या आते आणि त्यामुळे म्हटलं जरा काजी बघूया. काजीचे घर आज आपण, आज माझी फिरती आहे, प्रत्येक बागेत जाऊन बघूचा पोझिशन काय आहे ती. कारण पाडव्याची शनिवारच्या रविवार 2 सुट्ट्या गेल्यो, आज आंब्याचं लोड होतो लो मार्केटला, म्हटलं आज जरा तोडणी थांबवूया आणि आंबे पण जरा दबत, एक दिवस गेलो तर बरा पडत. तर त्यासाठी आपण आंब्याची तोडणी थांबवली आणि मी काजीवर इथे ही बघा सरकारी काजा दाखवते. कोकणात ह्या काजीक सरकारी काज म्हटलं जातं. सरकारी काज म्हणजे संकरित काज, जे आपण नर्सरीतून आणून लावता. आणि ही काज अशी घोसान धरता की खूप सुंदर काजी लागतात आणि आपल्या हवी त्या साईजमध्ये काजी भेटतात. जर तुम्ही काजीचा नंबर लहान घेतलात, 5 नंबर घेतलात, 4 नंबर घेतलात तर काजी घोसान लागतात, पण त्यांचा आकार लहान असतात. पण ह्यो जर 6-7 नंबर घेतलात तर काजी मोठे असतात, जरा लागताना पातळ लागतात, एवढंच फरक. तर ह्याका कोकणात सरकारी काज म्हटला जाता, कारण सरकारकडनं उत्पादन वाढावं या दृष्टीन ह्यो संकरित काजीचे वाणत ते विकसित केले गेले. आणि असे ह्यो काजी आहेत, ते हे काजीचे आज आत्ता येणार आपल्या अख्खे घर काढूचे आहेत, म्हणून आपण काजी दिलाव. चला मग काजी काढून घेते आधी. काजू काढताना नेहमी जाड देठ बघून त्यो काढायचो. किमान अशो गावठी काजूचे ह्याच्यापेक्षा देखील जाड देठ होतात. आता मे महिनो जवळ येईल असल्यामुळे काजी अशा देठातच जून होऊन साधारण पिकतात देखील. ही बघा, साधारण एवढ्याच देठाची होऊन काज पिकली सुद्धा. उद्या ह्याचा बोंड एवढ्या जाडीचाच होऊन पिकात, त्यामुळे आपण अशो काढताव जाड जाड देठक्याचो बघून. अशो काजी काढतोय. पक्ष्यांचे आवाज बघा जंगलात कसे येतात. हे आवाज तुमका सकाळच्या वेळी गावाच्या ठिकाणी जंगलात किंवा घराकडे देखील ऐकायला भेटतात.
काजी तर काढून झाले होत, एवढे काजी घेतले बघा. तर ह्यो काजी घेऊन आता आपण 2-3 बागे फिरत फिरत धोंडू ज्या ठिकाणी बागेत हा त्या बागेत जाणार, ते धोंडूकडनं फोडून घेणार, पुन्हा 2-4 बागे फिरायचो, घराकडे यायचं, जेवायचं, पुन्हा 2-4 बागे फिरायचं, असा दिवसभर रुटीन करायचा. शक्य होतील तेवढे बागे फिरान पुरे करायचे. चला मी लय बागेत 2 बागे फिरान झालो. ही तिसरी बाग आहे. या साईडला अशी काल सगळीकडे इकडे वांढरं भरपूर असतात, जिकडे तिकडे बघितलं तर पेपेरी वाजतात आणि वांढर जे पिटावचे ते राखणे आहेत ते वांढर हाकवतात. आणि ह्या बागेत आपलं धोंडू, तर धोंडूच्या फार्म हाऊसवर इलय, बकरी आहे इकडे. या धोंडूचा घर हा, ही चूल आणि हे सगळं संसार, धोंडूची बायको, धोंडू आणि ह्यो धोंडूचं बेड. पण आणलेले काजी धोंडू सोलता. तर धोंडूची फोडण्याची पद्धत बघूया. आणि सगळं काजी मोठी अशी काच घेऊन असं तिच्या आधी डोळं काढायचो, धोंडू डायरेक्टच पेचता. असे अख्खे घर येतात. हे धोंडूचे हात चोरून काजी काढलेले हे कुसले आहेत. मागे आपण जो व्हिडिओ केलेलो कोकण विद्यापीठान जी मशीन केलेले सोलूची काजू, तिचो व्हिडिओ केलेलो आणि तो खूप साऱ्या लोकांनी बघितले आणि खूप साऱ्यांचे कमेंट होते की या मशीनपेक्षा आपण हातान फास्ट सोलता आम्ही, तर जे रेग्युलर सोलणारे आहेत ते मशीनपेक्षा फास्टच सोलतात. आता जर धोंडूच्या आहे बघितलं तर धोंडू आणि वानग्या दोघा जण सोलतात, जवळजवळ 100 एक काजी आहेत. आणि हे एक 20 एक मिनटात, जास्तीत जास्त 15-20 मिनिटाचो खेळ. असं डोळं काढून अशी काच उघडायची आणि तो गर काढायचो. अशी ही पारंपरिक पद्धत. धोंडूची पद्धत बघितलास तर धोंडू फक्त डोळं काढता आणि डायरेक्ट पेचता.
ही लोक धोंडू तुझी पद्धत दाखव. ही धोंडूची पद्धत. काजीचो गर खातोय. धोंडूचा आणि वनग्याचा तोंड यासाठी दाखवत नाही. वनग्या आमचा 2 दिवस फुल होता, त्यामुळे तोंड सुजला. <laughs> आता झोपान उठला. बागेत दोनदा फुल होऊन पडलेला, त्यामुळे तोंड बिन झेजारला. <laughs>
तो पण सोललो. कसले काजी आणलंय हे काय खा.
आणि असे सोललेले गर माका खाऊ देतात.
कसले.
धोंडू काजींचे डोळे फोडता, म्हणजे डोळे काढता आणि असो ठेवता आणि त्याच्यातनं पेचून असे वनग्या गर काढता. म्हणजे तुझे हात दाखव. खाल ना असे उलटे. दररोज सोलून सुद्धा ह्याच्या हातांका काय झालं नाही. कशा गो, काय तेल लावतास?
मी रोज या करून टाकतोय.
काय?
असं हात पाण्यात गेले की या बघा असं काढून.
हा, साला काढून टाकतं. कोवळे गरत ते ॲटोमॅटिक असे सोलले जातात आणि ते धोंडून वनग्या माका खाऊ देतात. किती खाले वनग्या? 2.
कोणाचे झाले एवढे खात.
<laughs> 50 एक नाही पण 20 एक तर झाली. मस्त लागतं. असे कोवळे गर जेव्हा तुम्ही काजूच्या कोवळ्या पाण्यात गुटाळत आणि तो खात असते, चव खूप सुंदर लागता. कधी खाल्ला तर खाऊन बघा. चला आता पळाक बघूया. तर माका स्पेशल धोंडून यासाठी बोलावलेल्यान किंवा म्हारय आणलेल्यान खाडीचं ते देवच्यो होत्यो, त्या म्हारयतच काजी घालून त्याचा थपथपीत खाऊन खावचा, यासाठी इले स्पेशल म्हारय बघूया. म्हणजे काजी सारखी देतच राहता ते खातंय. म्हारयत समुद्रातले खाडीतले जे गाळ असतात त्याच्यातील मोठे असे शिंपले, तर ह्यो घेऊन जाते आता मी. तर फायनली एवढे घर सोलून झाले. मंग्या म्हणता एवढे घर खाऊन काय मराचा काय, होय ना मंग्या?
एवढे काय त्या करूचा.
किती ते 4 नाही
तुका जेवढं काय द्यायचे तेवढं कमी.
जराशी भाजी नाही होची आळांची.
हे मी 4-5 दिवस खाय.
माझ्या पोटात राहणारच, तुझा पोट केवढा सांग.
पण कमीच सगळा.
तर हे काजीचे घर आणि हे म्हार आहे.
म्हणून सारखं.
चला सगळा फिरान झाला, आता घरात जायचा. आणि शेवटची बाग एक फिरा केली मी आजच्या दिवसातली. तर खयची बाग ती बघते, तुमका पाटणा व्ह्यू दाखवतोय. आणि पाठचो व्ह्यू बघा, त्या कॅमेऱ्याने दाखवतोय, थांबा. यासाठी माका ही बाग आवडता. समुद्राच्या मध्ये छोटी छोटी बेटा तयार झाली आहेत आणि पूर्ण असं समुद्र हा बागेच्या बाजूक. आणि ह्या बाग समुद्राच्या बरोबर बाजूक बाग हा. चला खाली जाऊया. एकदम समुद्राच्या किनारी हा. या ठिकाणी मुळे भरपूर भेटतात. मुळे म्हणजे शिंपले जे का आपण म्हणतो ते. कॅमेरामॅन वेगळो वेगळो असो कोण नाही हा. गाडी चालून माकाच शूट करूचा लागता, त्यामुळे सांभाळून घ्या. तर ह्यो असो व्ह्यू हा, मस्त वाटता. आधी बागेतनं जाऊन येऊया, नंतर येऊन या बोटीवर फोटोशूट कायदा करूया. मुख्य म्हणजे ही बाग समुद्राच्या बाजूक आहे. या ठिकाणी तुमका आंबे, काजू, फणस, तोरणा, जांभळा, रतांबे सगळा जा काय कोकणात पिकतात सगळा एका जागेवर भेटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या झाडाखाली ते त्या झाडाखाली दाखवते खच कसलो पडलो होतो. आपली लहानपणाची जी आठवण, लहानपणी शाळेच्या बाहेर जी बोरा भेटायची ती बोरीचा झाड, अशी भरपूर सारी बोरीची झाडं समोर समुद्र बाजूक असल्यामुळे या ठिकाणी हत. त्याच्याखाली खच कसो पडलो बघा, असो बोरांचं सगळं खच पडलो, ही कोण निवडत सुद्धा नाही. प्रत्येक बोरीखाली हजारो बोरा अशी पडलेली आहेत. आणि शाळी वगैरे पण कधी होई असली तर भेटतात. आता भरती लागली या जेटीवर दाखवते तुमका किती पाणी आता. तर बरोबर रस्त्याच्या बाजूक ही जेटी आहे. वारो देखील खूप सुटलो हा. ही जेटी खूप लांबपर्यंत म्हणजे समुद्राच्या अर्ध्यापर्यंत पण ती आता बुडली आहे. स्टेप स्टेप बनवले होत. या ठिकाणी खूप सारे मोठ्या प्रमाणात वाळू हा आणि त्या वाळूवर मुळे गावतात, शोधूचे लागतात जरा. पलीकडे या वानिवडे गाव हा. आणि ही बोट या ठिकाणी स्थिरावली आहे, उभी केलेली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी माडाची झाडं लावली आहेत, खूप मस्त वाटतं. आणि मी आता जरा टाइमपास करतोय, हे बोटीत बसतोय जरा वेळ, वारो बिरो घेतोय मस्त आहे की. तर एका बाजूक मस्त आहे की समुद्र हा, दुपारचा ऊन तापता आणि मी बागे फिरान दमलंय आणि दमाई शेवटी या बोटीवर बसलंय शांत सावलीत, खूप मस्त वाटतं. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इल्लाव बागेत खूप सारे काजी वगैरे सोलून घेतले होत आणि आता घरात जातोय. तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. छोटी छोटी लाटा वाऱ्याच्या दिशेन येतात आणि आपल्या होडीवर आपटतात, खूप मस्त वाटतं. वारो देखील सुटलो आणि ह्या जर दृश्य बघितलात तर खूपच सुंदर वाटतं. तुम्ही देखील असं कधी निवांत कधीतरी वेळ अशा एखाद्या ठिकाणी घालवा, खूप छान, सुंदर आणि शांत प्रसन्न वाटतं.